नमस्कार मित्रांनो, मी मयुरी तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या शाळेचा पहिला दिवस हा नक्की आठवतो आणि त्या आठवणी आल्या की मन अगदी गहिवरून जातं. पहिला दिवस म्हटलं की सर्व काही धावपळ, नवीन दप्तर, नवीन पुस्तकं, नवीन डब्बा, नवीन वॉटर बॅग, अगदी सारं काही नवीन असतं आणि आपल्यापेक्षा उत्सुक असतात ते म्हणजे आपले आईवडील. आणि आज याच आठवणींना उजाळा देण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझी एक स्वलिखित कविता, ज्याचं शीर्षक आहे आठवणीत माझ्या. आठवणीत माझ्या अजूनही दिसते ती शाळा, आठवणीत माझ्या अजूनही दिसते ती शाळा, विचारते जणू मला कशी आहेस बाळा. अजूनही आठवतो शाळेचा तो पहिला दिवस, अजूनही आठवतो शाळेचा तो पहिला दिवस, आ- माझी ती रडारड आणि आई वडिलांसाठी खास. नवीन पुस्तक, नवीन दप्तर, सारं काही होतं नवीन. नवीन दप्तर, नवीन पुस्तक, सारं काही होतं नवीन. एखाद्या हिऱ्यापेक्षाही चमकत होती माझी शाळा छान. हळूहळू सारे रमत गेले आणि आता घट्ट मैत्रीही झाली. हळूहळू शाळेत सारे रमत गेले आणि आता घट्ट मैत्रीही झाली. शाळेत एकत्र बसून डब्बा खाण्याची मज्जाच होती ती न्यारी. उत्तीर्ण झाल्यावर अजूनही आठवतो तो सरांचा शब्द, शाब्बास बाळा. उत्तीर्ण झाल्यावर अजूनही आठवतो तो सरांचा शब्द, शाब्बास बाळा. आणि मग आठवते मला आठवणीतली माझी शाळा, आणि आठवते मला आठवणीतली माझी शाळा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कवित चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कवितेला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.